राज्यात सर्वदूर पाऊस आहे. मंडळी, राज्यात वेगवेगळ्या विभागात येत्या दोन ते तीन दिवस पाऊस कसा असणार याचा थोडक्यात माहिती पाहणार आहोत. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार पाऊस कायम राहण्याची शक्यता आहे, तर विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचा जोर कमी राहण्याची शक्यता आहे. रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात हवामान विभागानं ऑरेंज अलर्ट दिलाय. याच दरम्यान मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान काल दुपारनंतर या तीन जिल्ह्यांमध्ये पावसानं चांगलीच हजेरी लावली. मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. रत्नागिरी जिल्ह्यातल्या बहुतांश भागात रात्रभर पावसाची हजेरी दिसली, पण पहाटेपासून पावसानं विश्रांती घेतली असून सध्या कोसळणारा पाऊस हा जोरदार सरींवरती आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर या जिल्ह्यात हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यांमध्येही पावसाचं प्रमाण मध्यम राहण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर इथंही हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता असून नाशिकच्या घाटमाथ्यावर तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज असल्यानं येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. नागरिकांनी आवश्यक ती खबरदारी घ्यावी असं हवामान विभागाकडून आवाहन करण्यात आलं आहे. विदर्भातील अकोला, अमरावती, भंडारा आणि बुलढाणा जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे.